जय शिवराय मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये थोडंफार आपण कापूस वेचणीचं नियोजन पण सांगणार आहेत. तत्पूर्वी आजची 29 ऑक्टोबर कशी जाईल या संदर्भात आपण व्हिडिओ दिलेला आहे, पण एक थोडक्यात एक मनाला अशी गोष्ट वेगळी वाटते त्याबद्दलही बोललं पाहिजे. मित्रांनो, बऱ्याच जणांनी हवामान अंदाजाचा धसका घेतलेला आहे, त्यामुळे काही दिवसासाठी मी थांबण्याचा प्रयत्न करतोय. त्याबद्दल कमेंटमध्ये सांगा की काही 8 रोज, 15 दिवस किंवा एक महिनाभर अंदाज बंद ठेवावेत का, हे कमेंटमध्ये आवर्जून मला सुचवा. आणि लक्षपूर्वक ऐका की आजसुद्धा मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्याला मोठ्या मोठ्या ढगांच्या फळ्या निघून मुसळधार पावसाचं आगमन काही भागामध्ये होणार आहे. त्यामध्ये मराठवाडा म्हटलं की सर्व जिल्हे आले, त्यामध्ये काही प्रमाणात धाराशिव पण येतोय, बीड पण आहे, परभणी, जालना, लातूरसह हिंगोली, नांदेड पट्टासुद्धा आहे. आज विदर्भाकडे ह्या बाष्पाचा कल जास्त राहील, त्यामुळे बुलढाण्यासह विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना मुसळधार तर काही ठिकाणी भाग बदलत पद्धतीचा तर काही ठिकाणी थोडा कमी पडेल पण आहेच. चंद्रपूर जिल्हा, वर्धा, यवतमाळ आणि अनेक भागांमध्ये थोडीफार अतिवृष्टी ते अति लेवलचा, जसं की 10 वर्ष 20 वर्ष पाहिलं नाही असा सुद्धा पाणी चंद्रपूरच्या काही गावखेड्यांना होण्याची भीती व्यक्त करतोय आजच्या 29 ऑक्टोबरला. त्यानंतर परिस्थिती छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळ्यापर्यंत देखील मजल मारते. अहिल्यानगरच्या भागात देखील भाग बदलत पद्धतीचा पाणी आजचा 29 ऑक्टोबरचा राहील. उद्यासुद्धा पाणी आहे, उद्या पण पाण्याचे रडार बनलेले आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं जे जिल्हे येतात त्यामध्ये नांदेडचा काही प्रमाणात समावेश आहे, पण धुळे, नंदुरबार, शहादा म्हणजे खानदेश संपूर्ण जिल्ह्यांमध्ये काही प्रमाणात का होईना पण मोठा पाणी आहे. विदर्भात सुद्धा सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत पद्धतीनं काही ठिकाणी तीव्रता कमी तर काही ठिकाणी जास्त अशा प्रकारचा आहेच. आणि प्रामुख्याने जर अजून पाहिलं आपण तर जे काही तारीख येते म्हणजे 31 तारीख येते, 31 तारखेला आणि 1 तारखेला थोडंफार कापूस वेचणीचं नियोजन बऱ्यापैकी चालेल अशी परिस्थिती मराठवाड्यातली आणि पूर्व विदर्भ विदर्भातली राहील. त्यात दक्षिण महाराष्ट्रसुद्धा आहे. पण इथे काय होणार आहे की कुठे मोठे ढग येणं, तिथं पाऊस पडणं, पाऊस मी क्लिअरली बंद सांगत नाही पण थोडी चान्सेस मात्र 31 आणि 1 तारखेला नोव्हेंबरच्या मिळू शकतात. आणि बऱ्याच जणांनी सांगितले कालच्या व्हिडिओमध्ये की पाऊस हा आता शेवटचा आहे, हा पाऊस शेवटचा नाही. त्यामुळेच मी सुरुवातीला म्हटलं की माझ्या अंदाजाचा बऱ्याच जणांनी धसका घेतला आणि त्यांच्या टेन्शनवरती पुन्हा टेन्शन नको, त्यामुळे मला वाटतं काही दिवस मी थांबलं पाहिजे. जे व्हायचं ते आता होऊनच जाईल, पण पाऊस परत एकदा नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे काही मी तुम्हाला 4, 5, 6 तारखेला जे काही सायक्लोन सांगितलेलं आहे त्याचा प्रभाव पडण्याचा अंदाज आहे. कमीत कमी 4 तारखेपर्यंत तरी आणि 5 तारखेपर्यंत तरी हा पाऊस राहू शकतो. मात्र थंडीमध्ये बदल होणार नाहीये. थंडी 6 तारखेच्या आणि काही ठिकाणी 8 तारखेच्या दरम्यान येणारच आहे, त्यामध्ये वावगं नाहीये. पण थंडी आली म्हणजे पाऊस गेला अशातला पण प्रकार नाही. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यामध्ये परत पहिल्या आठवड्यातला एक टप्पा, नंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यातला टप्पा, असे 2 तरी टप्पे परत पावसाचे येतील. आणि हे सत्र जोपर्यंत लानिना विजत नाहीये, लानिना पॅसिफिक महासागरामध्ये तीव्र आहे, त्यामुळे असे वादळं बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये होत राहतील. हे पूर्ण शास्त्रशुद्ध पद्धतीनं आणि माझ्या टॅलेंटनुसार सांगितलेल्या गोष्टी आहेत, ज्यांना पटतात त्यांनी बघायचं आहे. आणि खरंच मला थांबासं वाटतंय, कारण की व्ह्यू मिळाले, तुमच्या लाईक मिळाले, जे काही चार पैसे मिळतात त्याच्या माझ्यामध्ये काही भागत नाही आहे, पण त्यामधनं तुमची जी काही मदत होते, जे काही आपल्याला नदीपासून आपले जनावर वाचवणं किंवा शेतामध्ये एकटं कोणी राहत असेल त्यांना भीती न वाटणं, अशा सगळ्या गोष्टीसाठी आपण हे प्रयत्न करत असतो. पण काहीतरी प्रमाणात मनाला वाटतंय की आपण इथे थांबलं पाहिजे. त्यामुळे तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून मला कमेंटमध्ये कळा. आणि विशेषतः आजचा जोरसुद्धा विदर्भाला जास्त आहे, मराठवाड्यातल्या भागांमध्ये जास्त आहे आणि खानदेशलाही जास्त आहे 29 ऑक्टोबरचा. आणि त्यानंतर विचार जर केला तर थोडंफार प्रमाणामध्ये कामं चालतील अशी परिस्थिती 31 तारखेला ऑक्टोबर महिन्यामध्येच शेवटच्या दिवशी आणि 1 तारखेला पाहायला मिळू शकते. त्यात पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशचा समावेश कमी अधिक प्रमाणात पण राहील, पण कामाची रिस्क घेऊ शकता, कारण की धोके मोठे नाही आहेत 31 तारखेला आणि 1 नोव्हेंबरला. पण ठीक आहे, जे काय असेल ते कमेंटमध्ये कळवा आणि लाईव्हला 7:30 वाजता आजच्या संध्याकाळच्या सुद्धा हजर व्हा. आजचा लाईव्ह आपण बहुतेक शेवटचा घेऊयात, कारण की मला सुद्धा हा अंदाज द्यायची भीती वाटते. जय शिवराय, धन्यवाद.